कलाकारांना नेहमीच त्या रंगमंचाची भूक असते.
पारंपरिकता नमन कलेचा जो बाज आहे हा वाडवडिलांनी जोपासलेला ठेवा आहे.
तर निश्चितच या कलेला एक अध्यात्माची जोड असल्यामुळे आपल्या जीवनालाही एक चांगली वाट मिळू शकते.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये मी Suryakant_Dhamanak तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आत्ता आपण आलो आहे घाटकोपरमध्ये. इथे नमनाचा कार्यक्रम आहे आणि आपण नमन जे शाहीर आहेत, लोकशाहीर, त्यांना आपण भेटणार आहोत, त्यांच्या मुलाखती जाणार आहोत आणि थोडं नमन बघून आपण जाणार आहोत. तर चला, आमचे मित्र दिनेश चिले यांनी आम्हाला बोलवलं होतं, तर चला आपण बघूया. तर आपल्यासोबत आहेत लोकशाहीर पिंटेदादा आणि संदीप सावंत. तर तुम्हाला कसं वाटतंय आज तुम्ही आज मुंबई घाटकोपरमध्ये तुम्ही शो करताय?
खूप मजा वाटते, खूप आनंद वाटतो. कारण गावच्या ठिकाणी तर आम्ही नेहमीच कार्यक्रम करत असतोय, पण मुंबईत यायचं तर एक वेगळेपण वाटतं आणि मोठा रंगमंच असतो, एक वेगळा आनंद असतो. कलाकारांना नेहमीच त्या रंगमंचाची भूक असते.
आणि आज कोकणातली लोककला तुम्ही जगभर पसरवताय, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ही पारंपरिक कला आहे, आपल्या वाडवडिलांनी जपलेली कला आहे, आपल्या कोकणची शान आहे, संस्कृती आहे. आणि आज आधुनिक पिढी आपण पाहतोय की आता भरकटलेली पिढी आहे. तर ह्या कलेकडं जर का माझा प्रत्येक तरुण वर्ग जर का वळला, रंगमंचावरती उभा राहून छोटा मोठा आपली कला सादर करण्याचा जर का प्रयत्न केला तर निश्चितच या कलेला एक अध्यात्माची जोड असल्यामुळे आपल्या जीवनालाही एक चांगली वाट मिळू शकते असं मला वाटतं.
म्हणजे तुम्ही आता किती वर्षापासून या क्षेत्रामध्ये आहात?
गेले 30 वर्ष मी या क्षेत्रामध्ये आहे आणि माझा स्वतःचा रंगमंच गेली 15 वर्ष अविरतपणे चालू आहे माऊली.
आता मी येतोय संदीप सावंत साहेबांकडे. उत्कृष्टरित्या आपली लेखणी आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
लेखणीच्या संदर्भात बघितलं तर ही पारंपरिकता नमन कलेचा जो बाज आहे हा वाडवडिलांनी जोपासलेला ठेवा आहे. त्यातूनच आम्ही शिकत आलो. आम्ही एवढे मोठे नाही, परंतु पिंट्यादादा माऊली यांचं लहानपणापासून मी नमन बघित आलेलेच आहोत. परंतु त्यावेळेला ह्यांचं नमन असं होतं की आम्हाला असं वाटायचं की पुढे खेळ नसले तर आम्ही पाठी जावं आणि उभं राहावं. आणि एक त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे काय, त्यावेळेला 2011मध्ये कलामंच ओपन झाला त्यांचा. तर त्यावेळेला जशी रॅशनिंगला लाईन लागते तशी विड्याला लाईन लागायची. हे आमच्या निदर्शन झालेलं आणि आम्हाला माहिती आहे ते.
डोळ्यात.
आता अनेक त्यातून शाहीर होऊन गेले, कलाकार होऊन गेले, परंतु त्यांचं एक गाणं जे गाजत होतं ना, पण ते अजूनपर्यंत लोकांना असं माहिती नव्हतं नेमकं गाणं कोणाचं आहे. पण ती गाणं जसं एवढं गोड होतं, आज देखील मी ते गाणं बोलायला लावणार आहे ह्या रसिकांसमोर.
नक्कीच, नक्कीच.
मायबाप रसिकांचा असा उत्स्फूर्त आहे त्या गाण्याला की खरोखर हे गाणं रेकॉर्ड जर झालं ना तर खरोखर टार्गेट करेल ते, असं ते गाणं आहे.
आता मी अनेक ठिकाणी जातो, तिथे तुम्ही संगीतसुद्धा साथ देतात, मग त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आज संगीताची साथ मी आज माझा संगीताचा साथमध्ये एक चकवा वाजवण्याचा साज आहे, तो मी आज घेऊनच आलो सोबत.
हो,
आणि पिंट्या माऊलींना त्या गाण्याला परफेक्ट मी साथ देणार आहे. चकवीचा वाद्यवृंदांच्या बाजूलाच बसणार आणि माझा तो कसा नमन म्हटल्यानंतर अंगात भरतं आणि ते मी ती कला मी माझी जोपासत असतो.
बरोबर. नक्कीच आपल्या कोकणची लोककला आहे ती. म्हणजे तुम्ही या क्षेत्रात किती वर्षापासून आहात?
जास्त वर्ष झाली नाही, परंतु 2005मध्ये मी पहिला प्रयोग कनकाडी घळशीवाडी यांच्या नमनात गायन केलं. त्याच्यानंतर पेंद्याची भूमिका त्यांच्यामध्ये केली. त्यानंतर पिंट्या माऊलींचं नमन आमच्या गावात झालं. त्यानंतर ह्यांनी देखील आम्हाला चान्स दिला असं गाणं म्हणायला, पण त्यावेळेला आम्ही एवढं खास म्हणून गणपतीच्या नमनाच्या बाबतीत एवढे खास नव्हतो. ही बघत बघत कला सर्वांची थोडी थोडी बघत हे आम्ही करत आलो की माझा हा पिंड नव्हे, परंतु मी ही कला जोपासतोय आणि या कला जोपासण्याच्या पाठीमागे उद्दिष्ट की ह्या नवीन पिढीला काहीतरी नवीन द्यावं अशी आमची अपेक्षा असते.
नक्कीच. आणि हा कार्यक्रम हाऊसफुल गेलेलाच आहे ऑलरेडी. तर तुम्हाला या कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा. आता आपलं नाव कसं?
संदीप देवळेकर.
आता एक कलाकार आहेत संदीप जवळेकर. तुम्हाला काय वाटतं ही तुमची कला सादर करताना?
कला सादर करताना खूप म्हणजे बरं वाटतं, आतून मनातून हृदयातून समाधान वाटतं की पिंट्यादादा भालेकर यांच्यासारख्या मोठ्या कलाकारांसोबत आपल्याला संधी मिळते काम करण्याची. त्याच्यासाठी त्यांचं पण खूप धन्यवाद. आणि आज इथं काम करायला असा खूप आनंद वाटतोय. धन्यवाद.
धन्यवाद तुमच्या सर्वांचे. तर सावंत साहेब, मी अनेक ठिकाणी जातो नमन बघायला आणि खूप ठिकाणी नारदाच्या भूमिकेत तर जास्त गाणी असतात आणि अनेक जास्त करून लोक नारदाच्या भूमिकेवर प्रसन्न होतात. तुम्हाला जास्त नारदाची भूमिका कोणाची आवडते?
माऊली, नारदाची भूमिका सांगितलं तर कोणाला नाव ठेवायचं नसतं, परंतु माझ्या नजरेमध्ये मी ज्या वेळेला नारद कसा असावा, नारदाचे पावंडे म्हणजे जी पवित्र कशी पडली पाहिजे, तेवढ्याच बेसवरून म्हणजे तेवढ्या स्टेजवरून नारदाची पाठी फिरण्याची पात्रता, पवित्रता ही जी भूमिका होती आणि पहाडी आवाज अभंग कोणत्या पद्धतीने आळवायला पाहिजे.
बरोबर.
कारण नारदाची भूमिका मी देवरुखमधील पिंट्यादादा भालेकर म्हणजे आपले लोकशाहीर पिंट्यादादा भालेकर यांची नारदाची भूमिका बघितली त्यावेळेला माझं अजूनही असं म्हणणं होतं की ती भूमिका अजून केव्हा तरी तुम्ही कलाकारांना, जुन्या कलाकारांना घेऊन करावी, कारण लोकांना तरी माहिती पडेल की ह्या लहान मुलांना सुद्धा माहिती पडेल, नवीन मुलांना माहिती पडेल नारद कसा असावा. कारण माझ्या हृदयातील नारदाची भूमिका ही अजूनही एक वेळ ट्रेनमधून प्रवास करताना गुडेकर नमन मंडळ यांची एक व्यक्ती मला भेटली आणि संदीप सावंत, पिंट्या भालेकर हे तुम्हाला ओळखतात का? म्हटलं हो, आमची सीमा एकच आहे, आमच्या गावातच म्हटलं तरी काही हरकत नाही. तर त्यांनी मला सांगितलं होतं की नारदाची भूमिका बघावी तर पिंट्या भालेकरांची, आणि ती अशी भूमिका होती की अफलातून होती. त्यावेळेला गाणी पण अशी अफाट होती. अफाट म्हणजे गाण्याचा जो गोडवा होता ना तो खरोखर म्हणजे आज गाणी ऐकायला मिळतीलच पहाडी आवाजात.
हो हो, नक्की नक्कीच.
आणि मेन म्हणजे आज मी एवढे त्यांचे आभार मानेन की माझ्यासाठी कुठेतरी एक संधी मला ह्या स्टेजवरती त्यांच्यासोबत दिलेली आहे. आज ती मी पूर्ण करणार आहे, आज ह्या त्यांच्या श्रेयामुळे.
मग आज तुम्ही नारदाची भूमिका करणार आहात की फक्त गायक?
नाही, नारदाची भूमिका आज माझा एक नवोदित कलाकार आहे, त्याला संधी देणार आहे मी.
ओके, म्हणजे नवीन कलाकारांना तुम्ही थोडक्यात संधी देताय.
हो हो, नवीन कलाकारांना संधी देणं हाच माझ्या रंगमंचाचा खरा हेतू आहे.
धन्यवाद. हे बघा, हे संकासूरची भूमिका साकारतायत. किती वर्षापासून संकासूरची भूमिका साकारतायत?
5 वर्ष झाली.
5 वर्ष याच नमनामध्ये.
होय.
तर आपल्याला बघायला भेटेलच पुढे.
ये.
नमन माझे कोकणची लोककला वाजे मृदुंग
नाव काय तुझं?
प्रज्वल.
काय काय?
प्रज्वल नथुराम पवार.
कुठली भूमिका साकारतोयस?
गणपती.
गणपतीची. गणपती आणि
कृष्ण.
तुझं वय किती आहे?
11.
11. Best of luck.
Thank you.
का तरुणावरती अरुण स्वरूप श्री गणेश देवांच्या भेटीस आले.
जैसे धरती पर असुरा शक्ती आली, तर धरती पर भगवान की शक्ती प्रकट झाली. जसं तो भरून ओरडला, अखंड ब्रह्मांडाचा भार व्हायला. जगज्जेता ब्रह्मांड नायक विश्वस्वरूप लक्ष्मीपिते भगवान शेषशयन आदिनारायण मनमोहन श्री. साक्षात तो मथुरेला आहे. त्यांचा रस्ता प्रतिबंध करून मथुरेला बंद करायचा आहे. मी तुम्हाला कामगिरी देतो, येतो मी.
आळवारे.
रे भगवंता, रे भगवंता, सदा चालता बोलता, सदा चालता बोलता, सदा चालता बोलता.